बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर नगर परिषदेमध्ये आज पहाटेच्या सुमारास लागलेल्या भीषण आगीत रेकॉर्ड रूम पूर्णपणे जळून खाक झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पहाटे 5:45 वाजता नगर परिषद इमारतीतील रेकॉर्ड रूमला अचानक आग लागली. या आगीत अनेक महत्त्वाचे दस्ताऐवज, फायली आणि कागदपत्रे जळून नष्ट झाली आहेत. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे सांगितले जात आहे. मात्र ही बाब सखोल तपासानंतरच स्पष्ट होणार आहे. विशेष म्हणजे सध्या मेहकर नगर परिषदेमध्ये अतिक्रमण हटाव मोहीम जोरात सुरू असून त्याच दरम्यान ही आग लागल्याचे परिसरात अनेक तर्कवितर्कांना उधाण आले आहे. स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेबाबत उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. आग लागल्यानंतर नगर परिषदेचे कर्मचारी आणि स्थानिकांनी आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. मात्र दुर्दैवाने मेहकर नगर परिषदेचे अग्निशामक यंत्र दुरुस्तीसाठी दुसऱ्या जिल्ह्यात असल्यामुळे मदत वेळेवर मिळू शकली नाही. अखेर लोणार नगर परिषदेच्या अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. या घटनेमुळे नगर परिषदेच्या कामकाजावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने याबाबत चौकशीचे आदेश दिले असून आगीचे खरे कारण काय हे लवकरच उघड होईल अशी अपेक्षा आहे. India news TV 24 करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.